की पूजनीय डॉक्टर बाबासाहेबांचा ऐतिहासिक धम्मदीक्षेचा निर्णय मोठा पवित्र ऐतिहासिक का आहे? कारण या मातीतला माणुसकीचा संस्कार हरवला, त्या माणुसकीच्या संस्काराला पुन्हा एकदा परत करण्याकरिता बुद्धाची स्थापना होणं नितांत गरजेचं आहे. विद्येतला बुद्ध, डिग्रीतला बुद्ध, आचरणातला बुद्ध, बोलण्यातला बुद्ध, वागण्यातला बुद्ध, निर्णयातला बुद्ध, कष्टातला बुद्ध, नियोजनातला बुद्ध, एकमेकांना जोडणारा बुद्ध, एकमेकांना ॲक्सेप्ट करणारा बुद्ध, एकमेकाच्यासाठी अनंत त्याग करणारा बुद्ध, तो बुद्ध द्यावा लागेल. तोडणारा बुद्ध कधीच नाही भेटला. जर कोणी तोडतच असेल तर डोळे बंद करून म्हणा याच्याकडे बुद्ध नाही, तोडायचं काम करत आहे. आता आम्हाला दोन दिवस मोठं कठीण झालं होतं. तोडणाऱ्या माणसाचं काम फक्त तोडायचंच असते. हे तोडू का, हे फोडू का, तुम्ही कसे काय जोडायला निघाले, मी येऊन तोडूनच टाकतो, मी फोडूनच टाकतो. आणि मग लोक म्हणतात की हे असा कसा बुद्ध आहे तुमचा, आमच्यातला बुद्ध माणसाला जोडतो, तुमचा बुद्ध तुम्ही तोडण्यासाठी कसे काय घेऊन येता? नऊशे नव्याण्णव हत्या करणाऱ्या अंगुलीमालाला तुटलेल्या, विस्कटलेल्या, पराजित झालेल्या, माणुसकी हरवलेल्या अंगुलीमालाला बुद्धाने जोडलं, छातीला लावलं आणि बुद्ध म्हणाले तू पुन्हा एकदा माणूस होशील. काय मोठा शब्द आहे. नऊशे नव्याण्णव हत्या करणारा माणूस, भगवान या तलवारीने मी माणसं कापली आहेत, स्त्रिया कापल्या आहेत, वृद्ध स्त्रिया कापल्या आहेत, व्यापारी कापले आहेत, चांगले कापले, वाईट कापले, भगवान मी माणूस बनेल. अंगुलीमाला जिथे सूर्य दिसेल ती सकाळ, ये इकडे. हातातली रक्ताने माखलेली तलवार दे फेकून, गळ्यातल्या करंगळ्याची ही संख्या त्यागून दे, ये माझ्याकडे. डोक्यावरचे केस आणि वाढलेली दाढी मुंडन कर, माझ्या उजव्या खांद्यावर कायम एक शिल्लक वस्त्र ठेवतो, ये मी तुझ्या खांद्यावर वस्त्र टाकतो. आणि बुद्धाने अनंत रूपाचा एकच शब्द बोलला, यही भिक्कवे अंगुलीमालस्स वदस्स बुद्धामी, यही भिक्कवे, यही भिक्कवे. जाताना एकटा माझा प्रिय बुद्ध गेला आणि त्या घनदाट भयानक जंगलातून दुसरा भिक्खू घेऊन बुद्ध आले. याला माणुसकी म्हणतात. Power of humanity, power of compassion, power of metta mudita, क्षमा. काय ताकद आहे या शब्दांमध्ये.
आम्रपालीला लोकांनी नर्तिका म्हटलं, गणिका म्हटलं, वेश्या म्हटलं आणि बुद्ध म्हणतात, हे भगिनी, तुझं दिलेलं निमंत्रण बुद्धाने स्वीकारलं आणि तुझ्या आम्रवनामध्ये उद्या बुद्ध भोजन करायला येतील. हे भगिनी, भगिनी. आम्रपाली आपल्या मुखातून म्हणते, जेव्हापासून मला कळत आहे तेव्हापासून ते आत्तापर्यंत या साऱ्या पुरुषांनी कोणीतरी मला नर्तिका म्हटलं, कोणी वेश्या म्हटलं, मला गणिका म्हटलं, पण भगिनी म्हटणारा एकमेव बुद्ध पुरुष पहिलाच मला भेटला. हे तथागता, नतमस्तक होते मी तुम्हाला. भगवान जाऊ नका तिच्याकडे. भगवान ती नर्तिका आहे, भगवान ती वेश्या आहे, भगवान ती गणिका आहे. वेश्या असेल तुझ्यासाठी, नर्तिका असेल तुझ्यासाठी, गणिका असेल तुझ्यासाठी, बुद्धासाठी ती बुद्धाची बहीण आहे, भगिनी आहे. आणि बुद्ध तिथेच जातील आणि निसंकोच बुद्ध जाऊन तिचं भोजन ग्रहण करतील. राजा म्हणतो, भगवान जाऊ नका, मी तुम्हाला सोन्याच्या पात्रात जेवण देतो. भगवान तुम्ही जाऊ नका तिच्याकडे, मी तुम्हाला सोन्याच्या रथावर बसून नेतो. बुद्ध म्हणाले, बुद्ध तिच्या जे देईल त्या पात्रात जेवतील आणि तिच्या आम्रवनात पायी चालत जातील, पण आज बुद्ध आम्रपालीच्याच वनात जातील. आणि विस्कटलेली आम्रपाली, अपमानित झालेली आम्रपाली, वेश्या म्हटलेली आम्रपाली, गणिका म्हटलेली आम्रपाली, दुःखी आम्रपाली, अपमानित आम्रपाली, वाळीत टाकलेली आम्रपाली, या इतिहासात स्त्री म्हणून सर्वात पहिलं निब्बाण प्राप्ती करण्याचं काम आम्रपालीलाच मिळालं आणि तिच्या पायावर साऱ्या जगाने डोकं ठेवलं. Just go to Tripitaka and find out the Ambapali Sutta. You can feel the positive energy of Nibbana. स्त्री म्हणून निब्बाणाचा साक्षात्कार करणारी पहिली स्त्री सुजाता नाही, गौतमी नाही, यशोधरा नाही, पहिली स्त्री आम्रपाली. माणुसकीला बुद्धाने ओळखलं आणि त्या निरंतर नितांत बुद्धांचे तुम्ही आणि मी या मातीत पुन्हा एकदा माणुसकी बीजरोपित करणारे आहेत. अनेक अंगुलीमाल तुमच्या माझ्या आयुष्यात येतील, येऊ द्या, पण अंगुलीमालाचं परिवर्तन करण्याचा संयम मात्र कधी सोडू नका, कधीच नका. येतील अंगुलीमाल. अंगुलीमालाचं परिवर्तन बुद्धाने केलं. कधी अंतर्मनात आपल्यातही अंगुलीमाल बसलेले असतात. हळूहळू हळूहळू रागाचा अंगुलीमाल, द्वेषाचा अंगुलीमाल, क्रोधाचा अंगुलीमाल, अहंकाराचा अंगुलीमाल, गर्व अभिमानाचा अंगुलीमाल, मीपणाचा अंगुलीमाल, अविद्येचा अंगुलीमाल, अंधकारातला अंगुलीमाल हळूहळू नष्ट करत करत प्रज्ञेतला, त्यागातला अनंत अंगुलीमाल जेव्हा तुमच्यात उभा राहील आणि तो अंगुलीमाल जग जिंकेल.
शेण फेकून मारलं, दगड फेकून मारले. बुद्ध म्हणायचे, काय अंगुलीमाल, आज भिक्षा मिळाली का? भगवान, भिक्षापात्रात तर काही मिळालं नाही. होय, माझ्या कर्माची भिक्षा मला मिळाली. मला आज दहा लोकांनी शेण फेकून मारलं, तीन लोकांनी दगड फेकून मारले आणि एका माणसाने भगवान मला काठीने मारलं. मग तू काय केलं? भगवान, ज्याने शेण फेकून मारलं त्याला म्हटलं शेण मारलं काही हरकत नाही, धुवून निघून जाईल. भगवान, ज्याने मला दगड फेकून मारले, मी म्हटलं काही हरकत नाही, तू तर दगड फेकून मारले, मी तर तलवारीनंच माणसं कापले, तुझ्या दगडाने कमीत कमी माझा मृत्यू तरी होत नाही. भगवान, ज्याने काठीने मला मारलं, मी त्याला म्हटलं बरी झाली तू तलवार नाही आणलीस. भगवान, ज्याने शेण फेकून मारलं त्यालाही म्हटलं मंगल हो तुझं, ज्याने दगड फेकून मारला त्यालाही म्हटलं मंगल हो तुझं, आणि भगवान ज्याने काठीने मला मारलं त्यालाही म्हटलं मंगल हो तुझं. बुद्ध म्हणतात, हा संयमच तुझा या जगाला आदर्श अंगुलीमाल देईल. हे अंगुलीमाला अन्न नाही भेटलं तरी चालेल, पण उद्या पुन्हा एकदा भिक्षेला जा, हार मानू नको. एक दिवस तेच लोक तुला इवांगो आणि अनुबाधा म्हणजे कढी आणि भात देतील, गरम गरम कढी आणि भात देतील. जोपर्यंत ते देत नाहीत तू संयम मात्र सोडू नको. आणि एक दिवस उजाडला, ज्याने शेण फेकून मारलं त्या माणसाने आपलं डोकं अंगुलीमालाच्या पायावर ठेवलं आणि अरहंत अंगुलीमालाचा आशीर्वाद घेतला. आणि तेव्हा अंगुलीमाल म्हणतात, चुकूनही बुद्धाचा साक्षात्कार केल्यानंतर क्षुल्लकात क्षुल्लक सुद्धा मुंगीची सुद्धा मी हत्या केली नाही. हे बुद्धांचं शील आता मी रक्षण करीत आहे, रक्षण करीत आहे. आणि तो प्रचंड परिवर्तनातला अंगुलीमाल सुद्धा आपल्यासोबत आहे. आणि ती ऊर्जा घेऊन जेव्हा आपण उतरतो तेव्हा आपल्या चित्तात कधी कोणाबद्दल राग, द्वेष, लोभ, मोह, क्रोध, अहंकार, गर्व, अभिमान उत्पन्न होत नाही. Because I am authentic follower of the Buddha. Angulimala was the authentic follower of the Buddha. Ambapali was the authentic follower of the Buddha. Samrat Chakravarti Emperor Ashoka was the authentic follower of the Buddha. And my dear Bodhisattva is follower of the Buddha. So I am authentic follower of the Buddha. तुमचं नातं कोणासोबत जोडलंय? या थोर लोकांच्या सोबत जोडलंय. आणि म्हणून उद्याची सकाळ, उद्याचं भविष्य, उद्याचं काम तुमच्या अनंत ताकदीच्या प्रज्ञेने, विद्येने आणि परिवर्तनानेच आपल्याला जिंकता येईल. पैशाने जर जग जिंकता आलं असतं तर सम्राट अशोक राजा एवढा पैसेवाला माणूस ना इतिहासात कधी झाला, ना आज कधी आहे, ना कधी पुढे होणार आहे. पण तोही माणूस म्हणतो पैशापेक्षा मोठं काय, तर पैशापेक्षा मोठी माणुसकी आणि पैशापेक्षा मोठी बुद्धाची करुणा आणि सर्वात मोठं काय तर माझा प्रिय बुद्ध.